नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर सत्तावीस सप्टेंबर भागामध्ये अर्जुन डब्यामधील एक घास घेतो आणि त्याला ठसका लागतो. ते विचारतो, ही भाजी आप्पीने केली? रुपाली म्हणते, हो. मोना पाणी घेऊन ये. तो म्हणतो, आप्पीने एवढी तिखट भाजी केलीच कशी? त्याला तिखटामुळे अजूनही ठसका येत असतो. रुपाली म्हणते, सावकाश सावकाश भाऊजी, आता ही भाजी तुम्ही खाल्ली म्हणून बरं, हा डबा अमोलने खाल्ला असता तर? अर्जुन म्हणतो, आप्पीला ना कामाच्या नादात कशाचंच भान राहिलं नाही. तो आता घड्याळ बघतो आणि रुपाली हळू स्माईल करते. तेवढ्यात दीप्याचा आवाज येतो, दिदे आज आपली कामावरून येण्याची वेळ कशी जुळून आली बघ की, मी अमोलला आवाज दिला, तू पण आवरून ये. अर्जुन मोठ्याने म्हणतो, आप्पे मला वाटतं हा डबा तू सकाळी अमोलसाठी बनवला होता ना? ती म्हणते, हो मीच बनवला होता. तो म्हणतो, भाजी खाऊन बघितली होती? ती म्हणते, नाही रे, मी डबा भरला आणि आपणच काही गडबडीत निघून गेलो ना. दिप्या म्हणतो, पण झालंय काय? तो म्हणतो, दिप्या मला सहन व्हायना एवढी तिखट भाजी बनवली, चुकून अमोलने डबा खाल्ला असताना तो परत आजारी पडला असता. आप्पी म्हणते, काय? नाही नाही, शक्यच नाही, भाजीत माझ्याकडून तिखट जास्त पडणं शक्यच नाही. तो म्हणतो, अपर्णा मॅडम ते माहिती मला, पण सध्या तुम्हाला अमोलपेक्षा कामावर कधी जाते याची घाई लागलेली असते ना, त्यामुळे मी भाजीमध्ये तेल तिखट किती टाकते याचं भान कुठे आहे तुम्हाला? ती म्हणते, अर्जुन एक मिनिट थांब, स्वतःचे तर्क लावू नकोस. दिप्या म्हणतो, दाजी दिदे तुम्ही शांत व्हा. अर्जुन म्हणतो, दिप्या मी काय म्हणतो हे कळतंय का तुला? डॉक्टरनी काय सांगितलं, अमोलला तिखट तुपट तेलकट द्यायचं नाही आणि त्यात किती तिखट आहे हे बघण्याचं आई म्हणून कर्तव्य नाही. आता रुपाली झुलत गालातल्या गालात हसत असते. मोना म्हणते, वंस खरंच भाजी खूप तिखट होती, अर्जुन दादाला खूप भूक लागली होती पण त्यांना खाता पण आली नाही, एवढी तिखट होती. आप्पी म्हणते, अगं मोना मी भाजी व्यवस्थित बनवली होती, मला माहिती आहे. अर्जुन म्हणतो, हो खाऊन बघतेस? अगं कधीतरी चूक मान्य कर की आप्पे. रुपाली म्हणते, अगं अपर्णा नजर चुकीने झालं असेल ना. आप्पी म्हणते, नाही या, मी जे केलं नाही त्याची मी अजिबात जबाबदारी घेणार नाही, मी भाजी व्यवस्थित बनवली होती, मला अमोलची काळजी नाही का? अर्जुन म्हणतो, आहे ना, पण त्यापेक्षा तुला कामाची जास्त काळजी आहे. आता आप्पी ओरडते, अर्जुन बास झाला आता, कुठल्या गोष्टी कुठे जोडतोय तू, आणि तू ठरवलंय का तोंडाला येईल ते बोलत सुटायचं? जरा डोकं शांत ठेवून विचार करायला शिक. आता रुपाली अक्षरशः दात काढून हसत असते. अर्जुन म्हणतो, मला अमोलपेक्षा आता कुणाचाही विचार करायचा नाही, चूक मान्य कर की कधीतरी.
आप्पी म्हणते, अरे मी चुकलेच नाही तर का मान्य करू? आप्पी अगदी त्याला कळकळीने सांगत असते, पण अर्जुन मात्र तिला सारखं आडवं बोलत असतो. तर अमोलचा आवाज येतो, मामा. आप्पी म्हणते, अर्जुन तुझ्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. ती जायला लागते. तो म्हणतो, आप्पे थांब. तिच्या मागे जात म्हणतो, आप्पे काहीतरी पळवाट काढू नकोस, थांब. तो थांब थांब करत असतो. ती थांबते आणि म्हणते, अर्जुन मी चुकलेच नाही तर पळवाट का काढेल? तो म्हणतो, आप्पे मुद्दा आजचा नाही आहे, अमोलच्या बाबतीत तुझी रोज चूक व्हायला लागली आहे. आप्पी म्हणते, अजिबात नाही, मी अमोलची पहिले जशी काळजी घेत होते ना तशीच आज पण घेते. अर्जुन म्हणतो, दिसत तर नाही काळजी? तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, अर्जुन सात वर्ष झाले मी त्याला सांभाळते, तुला असं वाटतं का मी त्याच्या भाजीमध्ये तिखट टाकलं असेल? तो म्हणतो, आप्पे प्रत्येक चूक कधी न कधी पहिली होत असते, पण मागच्या दिवसापासून तुझं जे काय चाललं ना त्यामुळे माझा तुझ्यावर अजिबात विश्वास राहिला नाही. आपी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं की माझ्याकडून पण आपल्या अमोलला धोका आहे? तो म्हणतो, आज तर तेच झालं असतं ना. ती म्हणते, अर्जुन काय चाललंय तुझ्या डोक्यात? अरे अर्जुन, अमोलला आवडते ना तशीच भाजी बनवली होती आणि मी. आता तिला आठवतं सकाळी किचनमध्ये ती आणि रुपाली असते. ती म्हणते, ताई अमोलला आवडते ना अगदी तशीच भाजी बनवली. तिचा फोन असतो. ती ती गायतोंडे असतील, ताई डबा भरून ठेवला, अमोलला द्या. ती म्हणते, अर्जुन माझ्यावर विश्वास ठेव, ते तिखट मी नाही टाकलं, मी त्याचा शोध घेईलच. अर्जुन म्हणतो, स्वतःच्या पोराला सांभाळताय ना आणि असले शोध लावते. ती ती मग काय करू, उठसूट तू माझ्यावर आरोप लावतोस. तू आता बोट करून बोलणार तेवढे ती म्हणते बास, आणि म्हणते माझा नवरा मित्र म्हणून तुझे निर्णय मला कायम पटत आले, कारण तू सगळे निर्णय विचारपूर्वक घेत होता. जरा भूतकाळात डोकून बघ, जेव्हा विचार करून निर्णय नाही घेतला ना तेव्हा तुझ्यावर पश्चाताप करण्याची वेळ आली. आता अर्जुनचं तोंड बंद होतं आणि तो निघून जातो. आता आपी किचनमध्ये जाते आणि म्हणते, ताई आज काय बनवणार? रुपाली म्हणते, अगं पिठलं भाकर. ती म्हणते, का एवढं स्पेशल का? अरे हो, बाबांना आवडतं ना. रुपाली म्हणते, हो, आणि हिरवी मिरचीमध्ये होऊन पण जाईल. आपी म्हणते, लाल तिखटात बनवूया की. ती म्हणते, अगं लाल तिखट. आपी म्हणते, लाल तिखट काय? आता रुपालीचा चेहरा पडतो. ती म्हणते, मी वाक्य पूर्ण करते, लाल तिखट तर तुम्ही अमोलच्या डब्यात टाकलं ना. आता रुपाली दचकते. ती म्हणते, रुपाली ताई का वागता असं? रुपाली म्हणते, अगं मी काय केलं? आपी बोट करून म्हणते, प्लीज रुपाली ताई माझ्यासमोर हा आव आणून बोलू नका. अमोलच्या डब्यामध्ये तुम्ही तिखट टाकलं आणि तो डबा अर्जुनला दिलात ना? रुपाली म्हणते, मी असं काही केलेलं नाही आहे. आपी म्हणते, अच्छा म्हणजे डब्यामध्ये आपोआप तिखट पडलं का? ती म्हणते, अपर्णा तुझ्या चुका माझ्यावर का ढकलते?
आप्पी म्हणते, रुपालीताई मला खरंच असं वाटलं होतं तुम्ही बदललात, पण तुमच्यामध्ये काडीचाही बदल झाला नाही. आणि तुम्हाला असं वाटत असेल ना तुम्ही असं वागून अमोलच्या जवळ जाल तर तुम्ही चुकताय हे लक्षात ठेवा. अमोलचं ऐकून तुम्हाला घरात घेतलं ना ही आमची सगळ्यात मोठी चूक. पण जर असं परत वागलात तर तुमच्या हाताला धरील आणि घराबाहेर काढील. मग मी अमोलचं पण ऐकणार नाही हे लक्षात ठेवा. ती निघून जाते. रुपाली म्हणते, धमकी कोणाला देते? माझं काहीच चुकलं नाही, माझं काहीच चुकलं नाही. मी अमोलसाठी मला जे हवं आहे ना ते मी करणारच. फक्त मला तू अडून दाखव. रात्री आप्पी, अर्जुन आणि अमोल बेडरूममध्ये असतात. अमोल म्हणतो, मा हे बघ माझं चित्र पूर्ण झालं. ते दोघं अमोलचे चित्र बघतात आणि शॉकच होतात. अर्जुन मनात म्हणतो, आप्पे अमोलने चित्रामध्ये आपल्या नात्याला जो आकार दिला ना तसं आता काहीच राहिलं नाही. संकल्प अमोलच्या डॉक्टरांकडे जातो आणि म्हणतो, माझ्या मित्राच्या मुलाला एक आजार झाला आणि त्याला सारखी चक्कर येते, त्याच्यावर तुम्हाला काही औषध देता येईल का? डॉक्टर म्हणतात, तुझं नाव माणिक ना रे, तू इथे वॉर्डबॉय म्हणून काम करतो आणि डॉक्टरनी सांगितलं ना तेवढंच करायचं, तुला कशाला पाहिजे गोळ्या? संकल्प म्हणतो, नाही नाही डॉक्टर, मी पहिले मेंटल हॉस्पिटलला काम करायचो ना, तिथे माझा मित्र आहे आणि त्याच्या मुलाला औषधं पाहिजे, त्याच्याकडे औषधासाठी पैसे नाही आहेत ना. डॉक्टर म्हणतात, तू जो आजार सांगतो ना तो खूप सिरियस आहे, रिपोर्ट बघितल्याशिवाय मी औषधं नाही देऊ शकत, तो रिपोर्ट घेऊन ये. संकल्प म्हणतो, बरं झालं मी आधीच रिपोर्ट बदलले, आता डॉक्टरच्या बापाला पण मी काय घावत नसतो. डॉक्टर म्हणतात, काय झालं? चक्कर येण्यावरचे मी औषधं देतो, पण त्यांना निरोप दे, तुम्ही लगेच ॲडमिट व्हा. सकाळी आप्पीला जायचं असतं पण अमोल तिच्या पर्सबरोबर खेळत असतो. तो आता पर्स फेकतो आणि ती कपाटावर अडकते. अमोल मोठ्याने ओरडतो, बाबा लवकर ये. आप्पी म्हणते, अमोल अरे मी काढते. अर्जुन येतो म्हणतो, काय झालं? ती म्हणते, माची पर्स अडकली आहे. अर्जुन म्हणतो, आप्पे हे शोभतं का तुला? तो आता बरंच काही बोलतो. अमोल म्हणतो, बाबा यात माझी काहीच चूक नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे देतो काढून. आप्पी म्हणते, अजिबात नाही, तू एवढं बोलला ना त्याच्यानंतर मला नको आहे पर्स काढून. तो म्हणतो, ठीक आहे काढ मग. तो निघून जातो. आप्पी म्हणते, अमोल हे बघ आमच्या दोघांमध्ये काही वाद झाले ना तू टेन्शन नको घेऊ हां. अरे असे वाद नवरा बायकोमध्ये होतात. ती आता एक काठी घेते, स्टूलवर चढते आणि पर्स काढते. आता दोघं पण हसायला लागतात. ती निघून जाते. अमोल म्हणतो, मा मला माहिती आहे माझ्या समाधानासाठी असं बोलतेस ना. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.